आवळा मुरंबा. त्यासाठी इथे मी सुंठ पावडर आणि वेलची घेतले. तर असा मस्त आवळा मुरंबा होणार आहे. हे मुरल्यावरती खूप छान लागणार आहे, मस्त असं आहे. हे आवळे स्वच्छ धुवून तुपामध्ये असे मी फ्राय करून घेते. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे गुळाचा पाक करणार आहे. गुळाचा पाक बनवणार आहे. त्यासाठी विलायची सुंठ पावडर टाकणार. तर इथे असा आपला गुळाचा पाक झालेला आहे. ह्यामध्ये मी आवळे टाकणार. तुपामध्ये फ्राय करून घेतलेत. झालं का? हे मी थोडंच ह्याच्यामध्ये बनवले ह्याच्या ट्रायलसाठी. हळद पावडर आणि सुंठ सुंठ पावडर मसाला सर्व बारीक केलं. सुंठ पावडर आणि ते कांदा लसूण मसाला आणि यामध्ये टाकले ना हळद आणि मीठ. आणि हे सर्व आणि सुंठ पावडर चांगलं मुरून द्यायचे. हे धने.